नमस्कार, पटतंय का या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. ही कविता तुमच्यासाठी. चालत राहा पुढे पुढे. उठा, जागे व्हा, चालत राहा पुढे पुढे. दिवस आहे, दिवसानंतर रात्र आहे, पण रात्रीनंतर सकाळच येणार आहे. म्हणूनच चालत राहा पुढे पुढे. दुःखाच्या झळीनंतर सुखाचा गारवा आहे. आयुष्याच्या पावला पावलावर ऊन सावलीचा खेळ आहे. म्हणूनच चालत राहा पुढे पुढे. घर म्हणजे भांड्याला भांडे लागणारच आहे. नात्यात रुसवे फुगवे आहेत, दुरावा आहे, पण त्यानंतर प्रेमही आहे. म्हणूनच चालत राहा पुढे पुढे. जीवन एक कोडे आहे, एकट्याने सोडवू नका. सवंगड्याची साथ घ्या, वाटाड्याचे मार्गदर्शन घ्या, मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, नात्यावर विश्वास ठेवा आणि पहा कोडं किती सोपं होऊन जातं. अन चालत राहा पुढे पुढे, चालत राहा पुढे पुढे. बघा, पटतंय का?